मित्रांनो नमस्कार, polity by MGR या यूट्यूब चॅनलवरती मी मिथुन राठोड आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील राज्यांची स्थापना आणि त्यांचा क्रम आपण शॉर्टकट ट्रिकनुसार बघणार आहे. ठीक आहे, चला तर मग बघूया. तर गुना आणि हरी यांचं लग्न हिमाचल प्रदेशमध्ये होणार आहे. मणित्री, मेघा आणि सिमिस मनाली की अरुण गोव्याहून CUJ गाडीने तेलंगणा मार्गे येतोय. तर गुना आणि हरी यांचं लग्न हिमाचल प्रदेशमध्ये होणार आहे. मणित्री, मेघा आणि सिमिस म्हणाली की अरुण गोव्याहून CUJ गाडीने तेलंगणा मार्गे येतोय. तर गुना जर आपण बघितलं, गुना म्हणजे गुजरात या राज्याची स्थापना 1960 मध्ये झाली. नागालँड 1963, हरियाणा 1966, हिमाचल प्रदेश 1970-71, मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय या तीन राज्य स्थापना 1972 मध्ये झालेली आहे. तर सिक्कीम 1975, मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश 1986-87, गोवा 1987, छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड या तीन राज्य स्थापना 2000 मध्ये करण्यात आली. आणि जून 2014 मध्ये आंध्र प्रदेश राज्याचं विभाजन करण्यात आलं आणि तेलंगणा या नवीन राज्याची स्थापना करण्यात आली. गुजरात जर आपण बघितलं तर गुजरात हे भारतामधील 15वं राज्य ठरलेलं आहे. त्यानंतर नागालँड 16, हरियाणा 17, हिमाचल प्रदेश 18, मणिपूर 19, त्रिपुरा 20, मेघालय 21. त्यानंतर जर बघितलं सिक्कीम हे 22वे राज्य आहे, मिझोराम 23, त्यानंतर अरुणाचल प्रदेश 24, गोवा 25, छत्तीसगड 26, उत्तराखंड 27, झारखंड 28 आणि शेवटचं जे आहे तेलंगणा हे भारतामधील 29वे राज्य ठरलेले आहे. जर सध्या जर बघितलं आपण भारतामध्ये एकूण 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आपल्याला बघायला मिळतात. ऑगस्ट 2019 मध्ये जम्मू काश्मीर हे राज्यांचा दर्जा काढून घेण्यात आला आणि त्याचं विभाजन 2 केंद्रशासित प्रदेशमध्ये करण्यात आलं, जम्मू काश्मीर आणि लडाख. तर सध्या आपण भारतामध्ये 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. तर अशाच प्रकारे शॉर्टकट ट्रिकसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.